नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिठा मेंढे सरपंच ग्रामपंचायत महारिटोला अविश्वास पारित, मात्र हिनदर्जाच्या राजकारणामुळे. आमगाव ग्रामपंचायतीचा कार्यकारी प्रमुख सरपंच असतो. गावातील लोकसेवक या नात्याने ग्रामपंचायतीच्या सरपंचाला सर्व जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. जो कोणी सरपंच निवडून येईल त्याने आपल्या गावाला समृद्ध करण्याची जबाबदारी घेऊन विकासाच्या पथावर घेऊन जाणे हे त्याचे आद्य कर्तव्य आहे. पण काही काही ग्रामपंचायत सरपंचमध्ये घराणेशाही दिसून येत आहे आणि मग त्याचा शेवटी परिणाम येतो तो म्हणजे अविश्वास. आणि असाच प्रकार ग्रामपंचायत महारिटोला येथे उघडकीस आला. रिठा संतोष मेंढे सरपंच दिनांक 12 फेब्रुवारी 2021ला सरपंच पदाचा कार्यभार स्वीकार केले होते. पण त्यांच्या कार्याशी त्यांच्याच पक्षाचे सदस्य खुश नव्हते, कारण रिठा संतोष मेंढे यांनी गावात हिंदजाचा राजकारण व विकास कामे खुंटविले होते. त्या कारणाने ग्रामपंचायत कार्यकारिणीची काही पदाधिकाऱ्यांनी दिनांक 15 मार्च 2024ला रिठा संतोष मेंढे सरपंचवर अविश्वास पारित केला आणि दिनांक 12 ऑगस्ट 2024ला सरपंच पदाची निवडणूक झाली. त्यात श्यामकला संतोष मेंढे सरपंचपदी नियुक्ती बहुमताने झाल्या. त्याकरिता त्यांच्या पुढील वाटचालीस पंचायत समिती सदस्य तारेंद्र रामटेके यांनी शुभेच्छा दिल्या. आज ग्रामपंचायत संभुटोल्यामध्ये जे सरपंच पदाची जे निवड झालेली आहे त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
आज मागील 4 ते 5 महिन्यापासून रिक्त असलेल्या सरपंच पदाची निवडणूक आज दिनांक 12/8/2024 रोजी संपन्न झाली. आमच्या ग्रामपंचायत महारिटोले अंतर्गत निवडून आलेले सर्व सदस्य यांच्या एकमताने आज या ग्रामपंचायतचे सरपंच सौ श्यामकलाताई संतोषजी मेंढे यांची अविरोधपणे निवड करण्यात आली आणि संपूर्ण आमचे जे गावकरी नेते मंडळी इथं जे उपस्थित आहेत त्या सर्वांचा आशीर्वादाने आणि इथं प्रामुख्याने उपस्थित सन्माननीय किशोरजी गावडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका संपर्क प्रमुख सन्माननीय राधेश्यामजी मेंढेजी, इतरत्र सिवनकरजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये मागील 3 वर्षाच्या अगोदर इथं जे पॅनल निवडून आलेली आहे त्या पॅनलच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आज ही इथली निवडणूक संपन्न झाली. तर आजच्या या निवडणुकीमध्ये जे सरपंच मॅडम निवडून आले त्यांचे कोटी कोटी आभार आणि त्याचबरोबर इथले सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचे देखील खूप खूप आभार आहे. आणि नक्कीचपणे या रिक्त पदाच्या निवडणुकीच्या माध्यमातून उर्वरित काळ हा ग्रामपंचायत महारीटोल्याच्या सुखसमृद्धीचा आणि गावकरी लोकांच्या विकासरूपी माध्यमातून त्यांच्या सर्वांगीण विकास व्हावं हीच अपेक्षा आज या ठिकाणी बाळगतो आणि पुनश्च धन्यवाद देतो. धन्यवाद.
तर त्यांच्या पुढील वाटचालीस आपण काय बोलणार?
पुढील वाटचालीचा नियोजन असं आहे की ग्रामपंचायत मारीटोलामध्ये मागील पुष्कळसे असे विकासाचे काम रखडलेले आहेत. इथल्या प्रमुख समस्यामधून ग्रामपंचायतीची इमारत आहे, शाळांचा विकास आहे आणि इतरत्र अजून पुष्कळसे जे लोकहितास्तव जे कामं आहेत ते आम्हाला कमी वेळेमध्ये करणं आहे. आणि हा आमच्या पुढे हा लक्ष आहे की आम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्येच आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक व्यवस्थित नियोजनाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास म्हणजे गावामध्ये जे मूलभूत सुखसुविधा असल्या पाहिजे. गावात आज आपण ज्या ठिकाणी इमारतीमध्ये बसलेलो आहोत, अत्यंत कमी आणि व्यापक दरामध्ये ही इमारत नाही आहे. शाळांच्या बाबतीमध्ये वर्गखोल्यांचे हाल बेहाल आहेत, सपाटीकरणासाठी मैदानी नाही आहेत आणि इतरत्र जे लोकांच्या सुख सुविधेसाठी जे साधनं आहेत त्या साधनाच्या माध्यमातून आम्हाला गावाला नवीन म्हणजे स्मार्ट ग्राम, आमची ग्रामपंचायत मागच्या वेळेस स्मार्ट ग्राम होती आणि त्या स्मार्ट ग्रामच्या माध्यमातून इतरत्र जे काही कामं उरलेले आहेत ते नक्कीचपणे या कमी वेळेमध्ये आम्हाला पार पाडायचे आहेत, याची आजच्या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो.
जे आपल्या ग्रामपंचायतमध्ये आज सरपंच पदाची जे निवडणूक झाली त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
आमची 2021ला ही ग्रामपंचायत तयार झाली होती आणि पूर्ण चांगल्यारीत्या चालत होती, पण काही कारणामुळं आमची सरपंच मॅडमवर अविश्वास आला आणि आज आम्ही नवीन सरपंच बनवला. ते आम्ही खूप मोठी उत्साहाची गोष्ट आहे, कारण या सरपंचांना असा माझा अनुरोध आहे की यांनी चांगला कारभार सांभाळावं आणि त्याच्या लागोपाठ मीही त्यांच्या कारभाराला मदत करेन असं मी इच्छितो.
तर त्यांच्या पुढील वाटचालीस आपण आणि त्यांच्या विकास कामाकरिता आपण किती प्रकारचे, कोणत्या प्रकारचे योगदान करणार आहे?
मी त्यांच्या पूर्ण आर्थिक परिस्थिती पूर्णपणे त्यांच्या योगदानात मी मदत करणार आहोत.
अशाच प्रकारच्या गावाकडील ठळक बातम्या बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.